amravati च्या सराफा बाजार स्थित वीर प्रताप नवदुर्ग उत्सव मंडळ यांच्या वतीने दुर्गा माता यांचे विसर्जन शनिवार दुपारी तीन वाजता होणार आहे. या कार्यक्रमात दुर्गा माता यांची सवारी जवाहर गेट, जयस्तंभ चौक, मालवीय चौक आणि इरविन चौक मार्गे जाऊन कामुंजा नदीत विसर्जन केले जाईल. नागरिकांनी या भक्तिपूर्ण सोहळ्यात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे.
श्री वीर प्रताप नवदुर्गा उत्सव मंडल आप सभी लोगों का हार्दिक स्वागत करता है. माता जी का विसर्जन कल दोपहर को तीन बजे यहाँ से होगा. यहाँ से सीधा जवाहर गेट, जयस्तंभ चौक, मालवीय चौक, इरविन चौक होते हुए कामुंजा जाएंगे और वहाँ पे नदी में विसर्जन होगा. माता जी का दर्शन के लिए आज रात भर चालू रहेगा.
या कार्यक्रमातून amravatiतील नागरिकांनी दुर्गा माता प्रती आपली श्रद्धा आणि भक्तिभाव व्यक्त केला. वीर प्रताप नवदुर्गोत्सव मंडळाच्या वतीने आयोजित हा विसर्जन सोहळा यशस्वीरित्या संपन्न होईल अशा शुभेच्छा.